बऱ्याच दिवसापासून पेंडिंग काम होतं, बरेच दिवस झालं हातच लागत नव्हता, तर म्हटलं आज करून घेऊया काम. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मशीनवरनं साड्यांना मी फॉल लावून घेतलेले होते. 4-5 साड्या होत्या, त्यांना एका बाजूने मशीनवर लावून घेतलेला, पण हाताने आपण जे फॉल लावतो ना ते बरेच दिवस झालं हात लागत नव्हता. मी काय करते, मी दाखवले आणि एकदा की मशीनवर फॉल लावून घेते आणि तशाच घड्या व्यवस्थित घालून ठेवते आणि मग नंतर जेव्हा वेळ असेल तेव्हा लावून घेते. काही वेळेला बाहेरही देते, एखाद्या वेळेला अर्जंट हवी असेल, आपल्याला वेळ नसेल, काम असेल तर अशा वेळेला बाहेरही देते आणि वेळ असेल ना तेव्हा स्वतःही मी लावते. फक्त मला मग हे फॉल लावणं किंवा टिपा मारणं एवढंच येतं. ब्लाऊज वगैरे शिवणं वगैरे कटिंग करणं हे काही नाही जमत, पण बारीक सारीक टिपा मारणं, गाऊन म्हणा, ड्रेस म्हणा, याला टिपा मारणं किंवा असे साडीला फॉल लावलं हे जमतं. मग जे जमतं ते आणि जेव्हा वेळ असेल, जमतंही आणि वेळ असेल त्यावेळेला मग हे करून घेते. 4 वाजून गेलेत आणि काही वेळेला दुपारी ना उन्हामुळे झोप लागत नाही. काही वेळेला झोप लागली तर एखाद्या वेळेला लागते, पण गरम होत असतं बघा, कारण उन्हाळा आहे आणि मग झोप पण लागत नव्हती. मग म्हटलं उठून काय केलं, हातपाय धुतले, कचरा मारला आणि म्हटलं फॉल लावून घेऊया. तर आज 2 ह्याचे फॉल लावून झाले, अजून 2 साड्या तशाच आहेत, त्या बघेन कधीतरी आणि लावून घेईन. आणि एप्रिल मे महिना म्हणजे काही ना काही कार्यक्रम असतातच आणि त्यावेळेला साड्या आपल्याला लागतात. आता म्हटलं साड्या करून ठेवूया एक एक. तर पाडव्याच्या आधी काही ड्रेस किंवा गाऊन आणलेले तर त्याला पण टिपा मारायच्या होत्या आणि मग साड्यांना पण एकदम मारते. एक एक साडी असं नाही बहुतेक करत, अशा 2-4 साड्या एकदमच मशीनवर लावून घेते आणि मग हाताने पण एकदमच काढते. एकदम म्हणजे हाताने नाही होत, एखाद्या वेळेला 2 साड्या होतात, एखाद्या वेळेला एखादीच, एखाद्या वेळेला 3 पण होतात. ज्याप्रमाणे घरात काम असेल त्याप्रमाणे करून घेते. आता हा जो घातलेला गाऊन आहे तो पण त्यातूनच नवीनच आणलेला आहे, त्याला पण टिप मीच मारलेली आहे. म्हणजे जे काही गाऊन किंवा ड्रेस जे जमतं घरात मला करायला, टिपा वगैरे मारायला, तर ते मारून घेते. किंवा मुलांचं बारीक सारीक असतं, एखादी पिशवी म्हणा काय असं, तर असं काही शिवता येत असेल बारीक सारीक, अगदी जे सोपं आपल्याला वाटतं किंवा आपल्याला येतं जे, ते घरात करते. चटणी तर करून झाली, पण बरीच कामं अजून करायची आहेत. पण म्हटलं एकदा साड्यांना हात लावायचं राहिलं की ते राहणारच, हात म्हणजे फॉल लावायचे आहेत, पण ते मग राहील म्हणून म्हटलं आधी हे करून घेऊया आणि मग बाकीच्या कामाला चालू करूया. तर जरा वेळ झाला, 2 साड्यांना लावला फॉल, तर अंधार दिसत असेल.
सव्वा सात वाजून गेले आणि दिवा लावून घेतला आणि दिव्याची जी ज्योत आहे ती मोठीच ठेवली, कारण वारा असतो बघा अलीकडे, त्यामुळे ज्योत जराशी मोठी ठेवते, म्हणजे मग ते तेल किंवा तूप जे काय असतं ते हे होईपर्यंत पूर्ण दिवा व्यवस्थित तेवत राहतो. अजूनही 2 साड्या करायच्या आहेत, पण म्हटलं वेळ झाला आहे आणि मुलं पण घरात असतात, त्यामुळे कॉलेज वगैरे काही चालू नाही आहे. जरासा वेळ इकडे तिकडे जेवणाला नाश्त्याला झाला तरी चालतो, कारण मग ते काम राहिलं की एकदा पूर्ण पुन्हा राहूनच जातं. त्यापेक्षा म्हटलं ते पूर्ण करून घेऊया. आणि दिवा लावून झाला, श्लोक वगैरे म्हणून झाले आणि म्हटलं आता सुरुवात करूया जेवणाला. उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये सकाळचंही लवकर करून घ्यायला लागतं आणि संध्याकाळचंही, म्हणजे मग त्रास होत नाही.
तर चटणी केलेली आहे. चटणी केली कसं, चटणीची चव वगैरे बघण्यासाठी करून झालेलं आहे, कारण मी ॲक्च्युली काय करते ते सांगते. आणि इकडे पाठीमागे डबा दिसत असेल की जो मी सांगितलं आपण धान्य ठेवलं गहू आणि हे, तर ते दिलं मी दळप करायला आज हे करून. तर चटणी केली की काय करते, म्हणतात की देवाला म्हणजे कांदा लसूण वगैरे दाखवतो, पण जेव्हापासून मी करते ना तेव्हापासून दरवर्षी मी आधी चटणी केली की कधीही, म्हणजे इथं आमच्याकडे कसं मटण पहिलं केलं जातं, पण मी कधीही केलेलं नाही मटण पहिलं. तर पहिलं मी करून त्याचं उसळ वगैरे मुगाची किंवा असं कोणताही बटाट्याची भाजी ज्यात आपण चटणी वापरतो ते मी करून ना आधी दाखवते देवळात आणि मग वापरायला घेते, मग काही असू देत मग. तर आज आता कटवडा करायचा आहे, आता मटण वगैरे काय करायचं नाही, आधी मी दाखव.
आज कटवडा करायचं ठरलं ना, मग दिवा वगैरे लावून झाल्यावर काय केलं, आधी कांदा वगैरे चिरून घेतला, मसाला करून घेतला आणि मग पहिलं पाणी ठेवलं तापत. तिकडे पाणी तापत ठेवताना दिसलं असेल, कारण ह्याला पाणी लागणार म्हणून म्हटलं पाणी ठेवूया, तोपर्यंत फोडणी होईपर्यंत कसं होतं की पाणी गरम होऊन जातं. आणि आता जरासं तेल जास्तच घातलं, कारण कटवडा करायचा आहे त्यामुळे कट यायला पाहिजे छानपैकी. आणि चटणीही बघायची होती कसा बाबा कलर वगैरे येतो किंवा चवीला कशी होते, हेही होणार उत्तमच, पण आपल्याला एक हे असतं ना की बाबा नवीन चटणी केली, घरातल्या नाही असते चला नवीन चटणी केली, तर म्हटलं कटवडा करूया यावेळेला. आणि ओट्यावर पाण्याचं भांडं दिसत असेल तर पिंप भरलेला असतोच, हंडाही आहेच भरलेला, पण उन्हाळा आहे त्यामुळे पाणी जास्त लागतं, त्यामुळे एखाद दुसरं असं भांडं जास्त भरून ठेवते. तर चटणी आपली इतकी सुंदर झाली ना की पाहिल्याबरोबरच, म्हणजे डोळ्याने पाहिल्याबरोबरच मन भरून जातं आणि खाल्ल्यावर पोट तृप्त होतं, पोट भरून जातं. तर एकदम सुंदर अशी आपली चटणी झालेली आहे, कलरही छान झालेला आहे आणि चवीलाही अगदी उत्तम झालेली आहे. आणि चटणी करून आणली ना, ते त्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं की चटणी ज्या दिवशी करून आणली त्या दिवशी भरायची नाही, तर त्या दिवशी तशीच ठेवायची ती डब्यामध्ये, म्हणजे ती छान मुरली जाते असे म्हणतात, आणि दुसऱ्या दिवशी भरायची. आणि मग मी दुसऱ्या दिवशी भरली पण आणि जे काही मिरची पूड केलेली ती पण भरून ठेवलेली आहे. आणि एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते, तर प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं ना की माझ्या संसाराला थोडा का असे ना हातभार माझा लागावा, पण जर हाऊसवाईफ असेल तर अवघड असतं असं वाटतं आणि वर्किंग वुमन असेल तर असं वाटतं की आपल्याला, म्हणजे हाऊसवाईफ असते जी, तिला असं वाटतं की नोकरी करतात बाबा ते, म्हणजे त्या पैसा मिळवून आणतात घरात, पण आपण काय करू शकतो? तर आपणही आपल्या परीने भरपूर करू शकतो. तर अनेक अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यातून आपण आपल्या संसाराला हातभार लावू शकतो. आता मगाशीच पाहिलात सुरुवातीला व्हिडिओच्या की मी माझ्या साड्यांना फॉल लावत होते. तर फॉल आता बघितला तर 50-55च्या घरात गेला एका साडीला लावायचं झाला तर. आता फॉलचे वगैरे म्हटलात तर तसं कोणी म्हणू शकते बाबा आपण फॉल आणतो किंवा दोरा आणतो, त्याला पैसे लागतातच. हो, ते सोडले तरी बाकीचे जे काय आहे आणि वेळ असेल तर करायला हरकत नाही किंवा आवड असेल तर यातून अगदी थोडीशी बचत होणार, जास्त नाही. पण माझ्या 4-5 जर साड्या एका वेळेला असतील तर ते एकदम आपल्याला किती द्यावे लागतील बघा ना पैसे. 4 असतील तर 200 रुपये, 5 असतील तर 250 रुपये. त्यातले जरी आपण 20 रुपये धरले एक्स्ट्रा की बाबा दोरा किंवा फॉल असेल त्याचे असतील पैसे, तर ते कट जातात. जरी उरले थोडेफार अगदी तरी तेही कमी नाहीत. किंवा दुसरं मी म्हटलं की मी टिपा मारते किंवा गाऊन असतील किंवा माझे ड्रेस असतील किंवा मुलांचं बारीक सारीक असेल, एखादी पिशवी असेल, बारीक सारीक असू दे, अगदी गाऊन असू दे किंवा ड्रेस असू दे, आपण अल्टर करायला बाहेर दिले, आपले स्वतःचे असतात, मुलांचे असतात आणि मग एक 20 रुपयेशिवाय तरी घेत नाही. 20 रुपये एका ह्याच्यासाठी आपल्याला कमी वाटते की बाबा चला 20 रुपये आहेत, पण असे आता माझे 2-3 गाऊन आहेत किंवा टॉप आहेत, मुलांचे आहेत, अशा वेळेला एक 100-150 रुपये सहज होऊन जातात. अगदी एखाद्या वेळेला 200-250 रुपयेसुद्धा होऊन जातात. बारीक सारीक जर मारला आपण बाहेर टीप देत असेल तर. तेच घरात मशीन जर असेल तर आपणच मारली ना टीप तर बराच, आणि येत असेल तर मात्र हे करावं लागतं, येत असेल आणि जर आपल्याला वेळ असेल तर खरोखर यातून थोडेफार असेनात पण पैसे वाचत जातात थोडे थोडेसे. आणि आपण घरात जेव्हा करतो ना तेव्हा आपल्या वेळेप्रमाणे किंवा आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा करून घेता येतं, पण बाहेर दिलं की मग त्यांच्या वेळेप्रमाणे जर असं बघावं लागतं. असा थोडाफार हातभार आपण आपल्या संसाराला लावू शकतो. असं काही नाही की बाबा बाहेर जाऊन पैसाच कमवला पाहिजे, असं काही नसतं. तर असं घरात छोटी मोठी आपण जी काही कामं आपल्याला जमतात ती करूनसुद्धा आपण आपल्या संसाराला हातभार लावू शकतो. आज साडीला फॉल लावताना लक्षात आलं की बाबा असं आपण बारीक सारीक मदत करू शकतो. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या करून आपण संसाराला हातभार लावू शकतो. तर त्या आणि केव्हा तरी आपण सविस्तर बोलूच. तर आज ही एक मी तुमच्याशी शेअर केली गोष्ट. कुठेही वाईट वाटून घ्यायचं नाही की बाबा मी एक हाऊसवाईफ आहे, मला काही करता येत नाही. प्रत्येकाकडं काही ना काही कौशल्य असतं, तर ते आपण त्याचा वापर करून आपल्या संसाराला काही ना काही हातभार किंवा आपल्याला तो आनंद एक असतो वेगळा. प्रत्येकालाच बाहेर जाता येणं शक्य नसतं, काही ना काही घरात अडचण असते, त्यामुळे जाता येणं शक्य नसतं. पण घरात राहूनसुद्धा अनेक गोष्टी आपण अशा करू शकतो. चटणी जी करायची होती ती झाली करून, पण हे उन्हाळ्याचं पहिलंच काम माझं झालेलं आहे, अजून बरीचशी कामं करायची आहेत. आणि चटणी करून झाल्यावर कसं लगेच काय सगळं हे होत नाही, कारण दुसऱ्या दिवशी ती भरून ठेवायची असते किंवा पिशव्या असतात आपण नेलेल्या किंवा डबे असतात, ते सगळं ठेवायचं, कारण बराचसा पसारा पडतो चटणी करायची म्हटलं ते ठेवून घेऊया. आणि साड्यांचं फॉलही लावायचे होते तेही लावून घेतले.
आता बघा, तुमच्याशी बोलत बोलत कटवड्याची फोडणी टाकून झाली आणि मस्तपैकी इथं कटवड्याची आपलं आमटी तयार झाली आणि मस्तपैकी कट आलेला आहे बघा. हे बघितल्यावरच लक्षात येत असेल तुमच्या की कलर किती सुंदर आला असेल चटणीला आपल्या. आपण हा जो काय मसाला करतो ना, त्यासाठी म्हणून मसाल्याचं प्रमाण योग्य पाहिजे किंवा मसाला व्यवस्थित भाजलेला पाहिजे, म्हणजे जास्त करपला नाही पाहिजे किंवा एकदम कच्चाही नाही ठेवला पाहिजे, कारण वर्षभर ठेवायचे असते. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे कलर येण्यासाठी कोणता मसाला वापरायचा हे मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी पडत असेल तर नक्की एक लाईक करा व अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.